तुमचं RC book हरवलंय का? आता घरात कुठे ठेवलंय ते आठवत नाही आणि आता तिची अर्जंट गरज पडती आणि ते सापडत नाहीये, तर थांबा, हरवलेलं RC book पुन्हा कसं मिळवायचं हे 2 मिनिटात सांगतो. आपण कोणतंही वाहन खरेदी केलं की आपल्याला RC मिळतं. RC म्हणजे registration certificate, म्हणजे आपल्या गाडीच्या मालकीचा पुरावा. जसं गाडी चालवताना लायसन्स महत्वाचं असतं, त्याचप्रमाणे RC देखील महत्वाचं असतं. म्हणूनच हरवलेलं RC कसं मिळवायचं हे लगेच पाहूयात. त्यासाठी सर्वात आधी वाहन पोर्टलच्या वेबसाईटवर जायचं. तिथे ऑनलाईन सर्व्हिसेसवर जाऊन व्हेकल रिलेटेड सर्व्हिसेसला सिलेक्ट करायचं. त्यानंतर तिथे आपलं राज्य निवडायचं, आपल्या गाडीचा नंबर टाकून प्रोसेस करायचं आणि अखेरीस चेसिस नंबर टाकून तुम्ही झटपट डुप्लिकेट RC मिळवू शकता. किंवा डिजी लॉकर वापरून तुम्ही मोबाईलमध्ये सुद्धा तुमचा RC download करू शकता. त्यासाठी डिजी लॉकरची अधिकृत वेबसाईट किंवा ऍप्लिकेशन ओपन करा. आधार कार्ड लिंक असणाऱ्या मोबाईल नंबरने त्यावर लॉग इन करा. त्यानंतर Ministry of Road Transport and Highway हा ऑप्शन सिलेक्ट करून पुढे registration certificate निवडा आणि तिथे आपल्या वाहनाची माहिती भरा. अखेरीस तुमचं नाव व्हेरीफाय करा आणि तुमचं RC download करा. बघा, एवढी सोपी होती डुप्लिकेट RC download करण्याची प्रोसेस. म्हणूनच आत्ताच ही व्हिडिओ तुमच्या RC हरवलेल्या मित्राला शेअर करा आणि अशाच टेकी माहितीसाठी I love नगरच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.